जशी माणसाला नजर लागते तशी आपल्या घरातील देवाला आपण छान सजवतो तर देवींना पण नजर लागते, देवांना पण नजर लागते. तर देवी देवतांची नजर काढायची असेल तर अशी 5 पानं घ्यायची नागिनीची आणि पानांना वरील आणि खालील बाजू तेल लावणे. तेल पानांना वरच्या पानाला तेल लावायचे, त्यानंतर जे खालचं पान आहे त्या पानाला खालून तेल लावायचे. चुन्याचं बोट वरच्या बाजूने आणि तसंच एक चुन्याचं बोट खालल्या बाजूने लावायचे. त्यानंतर काजळाचं बोट पानाला वरतून लावायचे आणि त्यानंतर एक काजळाचं बोट खालच्या पानाला, शेवटच्या पानाला खालच्या बाजूने लावायचे. हे पाचही पानांची देठं आपल्या हातात घ्यायचे आणि ही पानं आपण देवीवरून 7 वेळा उतरायची. आई साहेब, येणाऱ्या जाणाऱ्यांची, घरातल्यांची कोणाची दृष्टी नजर लागलेली सगळी आई काळूबाईवरची नजर दृष्ट निघून जाऊ दे. वरती आता आपण जाळायचे आणि त्या गॅसवरती ही पानं.